Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री क्षेत्र खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीमध्ये श्री गणेशाच्या बरोबरच गौरींचं आगमन झाल्यानं सर्वत्र उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. जेजुरी शहरामध्ये पूर्वीपासून गौरीच्या स्वागताबरोबर गौरी समोर विविध विषयांवर आकर्षक सजावट गृहिणी वर्ग करत असतात. फळा फुलांची तसेच फराळाची उत्कृष्ट सजावट, धार्मिक सामाजिक विषयावर देखावे सादर केले जातात. या सजावटीची धामधूम जेजुरीत पाहावयास मिळाली. जेजुरीतील सुषमा राऊत, प्रियंका राऊत यांनी फुलांची आकर्षक सजावटीबरोबरच श्री स्वामी समर्थ, विठ्ठल रखुमाई आणि लक्ष्मी देवतांची आरास केली. सचिन सातभाई यांनी खंडोबा मंदिर जागरण गोंधळ आदी धार्मिक देखावे सादर केले, तर अलका शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रांगोळी साकारली. जेजुरी शहरात घरोघरी गौरी गणपतीच्या समोर आकर्षक सजावट करण्यात आल्या असून या सजावट पाहण्यासाठी आणि हळदी कुंकू कार्यक्रमासाठी महिलांनी सहभाग घेतलेला पाहावयास मिळाला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.